नमस्कार बंधू भगिनींनो, मित्रांनो, Gavdarshanमध्ये मी सुरेश बच्छाव आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. शून्य बजेट आणि लाखोंची कमाई अशी नैसर्गिक शेती नेमकी काय आहे, ती कशी करतात, हे सगळं जाणून घेऊयात मधुकर मोरे व लक्ष्मी मोरे यांच्याकडून. अर्थात सुरुवात करूयात आज आपण जी रासायनिक शेती करतो ती नेमकी काय आहे, तिचे दुष्परिणाम काय आहेत यापासून.
प्रचलित आपली पारंपरिक शेती ही रसायनविरहित येत होते. माझे वडील रसायनविरहित शेती करायचे आणि त्या काळी आज आम्ही करतो मिश्र शेती पद्धत ते करायचे. परंतु हरित क्रांतीमुळे शेतकऱ्याला जास्त उत्पन्नाची आस लागली आणि तो रसायनं बेसुमार वापरू लागला. रसायनं वापरण्यात मर्यादा न ठेवल्यामुळे आता जमिनीत क्षारपड अगदी म्हणजे त्याचा कार्बन लेवल 0.3च्या खाली गेलेला आहे, म्हणजे ते वाळवंट तयार झाले. आता जी पिकं येतात ते फक्त रसायनांच्या मुळे येतात, जमिनीमध्ये आता ताकद राहिली नाही. जर शेतकरी वेळीच जागा झाला नाही तर पुढे ह्या जमिनी ज्या सांगलीला आता क्षारपड होत चाललेला आहे आणि कॅन्सरचं प्रमाण अतोनात वाढत चाललं आहे, त्याच धर्तीवर आपल्या जमिनीसुद्धा क्षारपड होतील, खराब होतील, पाण्याचं प्रदूषण वाढेल आणि कॅन्सरचं प्रमाणसुद्धा वाढू शकतं. शेतकरी युरिया देतात पिकाला. हा युरिया तुम्हाला माहीत नसेल, हा हवेत आहे नायट्रोजन. जे जंगलामध्ये जे झाडं जंगल उगवलेलं आहे, मोठी झाडं, लहान झाडं, विशेष उगवले, यांना कोण युरिया टाकायला जातं? हे सगळा युरिया तो हवेतनं घेतात. हवेतनं युरिया घेण्यासाठी जी कंडिशन पाहिजे ती आपण शेतात निर्माण केली पाहिजे, म्हणजेच आपल्या शेताचा कार्बन आपण वाढवला पाहिजे. सेंद्रिय कर्ब जोपर्यंत आपण वाढवत नाही, त्याच्यामध्ये जे रायझोबियमसारखे जीवाणू जे हवेतला कार्बन शोषून घेणार आहेत ते आपण जर जमिनीत त्याची वाढ केली नाही तर हवेतला कार्बन ती पिकं शोषून घेणार आहे. शेतकरी काय करतो, आता आपल्या शेती युरिया नाही आहे, मग टाक युरिया, मग जर विद्यापीठ सांगत असेल मग तू 5 किलो टाक, हे 5 किलो टाकत नाही, ते एक पोतं टाकून देतात 50 किलोचं. त्याच्यामुळे काय होतं, जो
व्यायाम जे करतो हेल्थ, सपोज तुम्ही आता तुम्हाला एकदम बॉडी बिल्डिंग करायची आहे तर तुम्ही हार्मोनल किंवा वेगळे काहीतरी केमिकल्स घेऊन, औषधी घेऊन तुम्ही तब्येत बनवता, पण ते टेम्पररी असतं. आणि जर समजा तुम्ही प्रॉपर योगा, फूड चेंज करून केलं तर ते लाईफ टाईम चालतं. तसं आता आम्ही शेतीला त्याच्यामध्ये टाकतो आणि जे आपण खातो ते शेतीला देतो. मी 7 वर्षापूर्वी subhash palekar आपले जे नैसर्गिक शेतीसाठी प्रचार प्रसाराचं मोठ्या प्रमाणात काम करताय, त्यांचं एक शिबिर मी 10 दिवसाचं अटेंड केलं. त्या दिवशी कळलं, अरे आपण शेतकऱ्याची पोरं असून आपण याच्यासाठी काहीच करू शकत नाही. आणि त्याचवेळी सगळ्या बाजूने आपल्या तालुक्यातनं इकडनं कंप्लेंट्स होत्या की कॅन्सरचं प्रमाण वाढतं आहे, आजार पण वाढतं आहे, मग त्याचं मूळ कुठे आहे हा शोधायचा प्रयत्न केला आम्ही. आणि गेली 7 वर्ष आम्ही ह्या कामाला वाहून घेतलं आहे दोघांनी. आम्ही आधीपासून केलेलंच ठरवलेलंच होतं, पण ज्या दिवसापासून माझे मिस्टर रिटायर झाले त्या दिवसापासून त्यांनी पूर्ण वेळ इथे शेतात दिला आणि मग खरं शेतीला आज नैसर्गिक शेतीला स्वरूप आलेलं आहे. आणि आम्ही इथे येण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश एकच आहे की आमच्याबरोबर अजून एक काय जास्त नाही, बघून एक 4-5 लोकं जरी तयार झाले तरी आम्ही म्हणू की आम्ही सक्सेस झालो. एक 2-4 मॉडेल आमचं जसं आज मॉडेल तयार उभं आहे तसं इतर लोकांचंही तयार व्हावं, कारण केमिकलच्या वापराने जमिनींचं इतकं नुकसान झालेलं आहे. परवाच एक ग्रस्त माझ्याकडे आले होते, त्यांनी सांगितलं की आमचं मोठा ट्रॅक्टर बलभीमवाला तो सुद्धा जमिनीत शिरत नाही.
आणि तेच आमच्या शेतीत तुम्ही चाललात तरी सॉफ्ट लागते पायाला ते. ही अशी परिस्थिती आज आपल्या भागात झालेली आहे. आणि पुढे मागे आम्ही हा कन्सेप्ट आमचा याच्यासाठीच होता की जेणेकरून शेतकऱ्यांचं ट्रेनिंग इथे व्हावं नॅचरल फार्मिंग. महत्त्वाचं कारण असं आहे की नैसर्गिक शेती करताना तुम्हाला बाहेरून काहीच आणून टाकायचं नाही आहे निविष्ठा. तुम्हाला त्याच्यासाठी देशी गाई सांभाळायला हवं आहे, त्याचं शेण गोमूत्राचं जतन करायला हवं, त्याच्यापासूनच मला जीवामृत घनजीवामृत तयार करायचं आहे आणि ते तुम्हाला शेताला द्यायचं आहे. आणि आपला शेतकरी कमर्शियलवर झाला आहे, पटकन गेलं दुकानात, उचलून आणलं, शेताला दिलं, गड्यांकडे दिलं की काम संपतं. ती एक वृत्ती आहे. आणि दुसरं त्यांना ते असं वाटतं की नाही, आपण हे केमिकल किंवा टाकलं तर उत्पन्न जास्त येतं, भरघोस येतं, पण जमिनीचा, एन्व्हायरमेंटचा किती ऱ्हास होतोय हे अजून त्यांच्या लक्षात येत नाही. आणि आम्ही नॅचरल आमच्या याच्यामध्ये सगळं आमच्या माझ्याकडे देशी गाई आहेत, त्यातनं येणारं शेण, गोमूत्र, आंबट ताक, आम्ही दूध निघतं आमच्याकडे, आम्ही दुधाचा एक थेंबही विकत नाही, पूर्ण ताक बनवतो आणि ते ताक सगळं आमच्या शेताला जातं. इथूनच ट्रेनिंग चालू होतील शेतकऱ्यांचे ऑनलाईन गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या मार्गदर्शनाखाली, कारण आता मीही कंडक्ट करते. गुरुजींनी मला सांगितलं, आम्ही ठाणे जिल्ह्यात आमचं बरंचसं काम चालू आहे, तेच काम माझ्या जिल्ह्यात व्हावं, ही माझ्या मातीशी खरी नाळ त्या दिवशी जोडली जाईल की अजून एक आमच्याबरोबर 100 शेतकरी जरी जोडले गेले तरी आम्ही म्हणू की आम्ही याच्यामध्ये सक्सेस झालो याचा.
बंधू भगिनींनो, आता खरी गरज आहे ती युवा, तरुण, सुशिक्षित शेतकऱ्यांच्या पुढाकाराची. पण काळाची गरज असलेली ही नैसर्गिक शेती, त्यातील काही चमत्कार, व्यावहारिक फायदे, किमान एक एकरातही एका गायीच्या बळावर शेतकरी ती कशी करू शकतो हे सगळं जाणून घेऊयात Gavdarshanच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.